होय हो.
हो.
आणलं म्हणा ठीक आता.
आणले की.
नाही, मला तर लय भारी वाटतंय.
एक आणलं 10-26, 10-26-26.
आणि एरिया?
एरिया नाही आणलं.
का बरं?
एरिया वापरायला सुरुवातीला. 10-26-26 ठीक आणलं, म्हणजे त्यात नत्र 10%, त्यानंतर स्फुरद 26% आणि पाला 26% असं त्याचं प्रमाण आहे. आणि ॲडव्हान्टाजी मकाची दोन पिशवी आणली.
पूर्ण का तेवढं तो?
एकवी 2100 रुपये घेतलं.
तुम्हाला सांगितलं तर काय जनावरासाठी आणा म्हणून. तुम्ही एक सांगितलं की एक करताय का नाही? पैसा लय झालाय का?
अगे पिकासाठी मका आणली.
होय, आणि जनावरांचे काय घालायचं?
जनावरांना आता पाऊस पडला का अजून हिंडाय होते.
कशाचं काय होतंय?
मग
असल्या दूध दि नाही ती मसर आटाय लागली 2 दिवसात.
अगं दाट पेरायची, त्यातली इळून पुन्हा घालायची मसराशनी.
परत ये आता. हे नको नको नको, 2100ची पिशवी पिरली म्या आणि तुला काय जनावराला घालाय पिरली काय, असं हीच म्हणणार आहे इथं.
तसं मी म्हणणार नाही.
म्हणणार नाही.
कसं आहे माहिती आहे का, केलं तर भारीतलं, नसेल तर उपाशी राहिलं बरं.
होय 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 होय
माझा ठोका जे असतो, मी दम धरून काम करतो पण चांगलंच करतो.
होय. म्हणूनच म्हणलं बायको नटून थटून बसले एवढी दागिनं गळा भरून लय भारी बसले बायको आहे का?
अगं नटणं महत्वाचं नाही, नटणं महत्वाचं नाही, आपला संसार सोन्यासारखा आहे, हा पुढं कसं जाईल हे बघायचं. नटायला काय मला नटायला येत नाही का? मला या पाच बोटात पाच अंगठ्या घालू वाटत नाही ते का?
घाला की मग.
हा, पण मी तसलं स्वप्न कधी बघत नाही.
घाला.
माझं स्वप्न असतं की आज आपल्याला चार घास खायला मिळालं ते हे उद्याही मिळाले पाहिजेत, असं असतंय. आपली लहान लेकरं शिकली पाहिजेत हे माझ्या डोक्यात खेळतंय. आणि तुझं नटायला अगं तसलं सोड विषय, आता सोड, तू जाणती झाली आता, बारकं पोरगं नाही.
आ हा हा, जाणती नाही, जवळ मिळत नाही तवर मी जाणती काय नाही. त्या जाणत्याचा नेमत्याचा काय त्यात संबंध आहे?
हा बाय, जोपर्यंत आपली मका 40-50 पोती होत नाही तोपर्यंत काय नाही.
हा हा हा, आहे 40-50 पोती मी वर गेली तरी बी होत नाही की, त्यामुळं काय दागिन्याचा काही विषय सोडून द्या.
हा बाय, दुसऱ्यानी दुसऱ्याच्या ईर्ष्येवर कधी करायचं नाही.
हा हा हा,
हा, आपल्या स्वतःच्या हिमतीवर कमवून दाखवायचं.
होय.
हा, आता काय आपल्याला सोन्याची गरज नाही.
तुम्ही ईर्षीव राहू द्या, हिमतीव सकट करून दावत नाही. ही चॅलेंज आहे माझी, चॅलेंज.
ए 100% मी करून दाखवणार, पण कवा त्याला वेळ येईल, काळ येईल.
कवा माझा जीव गेल्यावर. नाही नाही, वर वय गेल्यावरच.
हा हा, बरोबर आहे का नाही? असं आहे माझं काम, कसं आहे चोख आणि पारदर्शकपणे.
होय. पण माणूस वरती गेलं की ते करून द्यायचं.
तू त्याचं मनात टेन्शन घेऊ नको.
जाव लिहिली म्हणून तू उपाशी राहत नाही असं नाही. सोनं खायची का मला सांग बर? हाय भाकरीच खायला लागते.
लिहून फिरतेत ना, लिहून फिरते ती ना, त्यांना वाटतं ना तिनं मागितलं पण तिला कोणी घेतलं नाही, ए, मला न मागता नवऱ्यानं घेतलं असं वाटतंय.
असं दे, असं दे. तिसरी म्हणता येते, त्यांच्याकडे पैसा आहे, आपल्याला पैसा नाही.
देऊन बसला भावाला गबाल दाबा.
अगं तसला विषय तू काढूच नको.
का बरं काढ नको?
आता तसला विषय काय नाही. आता इथून पुढं आपलं कसं होईल ह्याचा विचार करायचा.
आपण ह्याच्यापेक्षा महाग होणार आहे, आणायला महाग होणार आहे.
जो हुआ है वो अच्छा होगा, जो होने वाला है वो भी अच्छा होगा और जो हो रहा है वो भी अच्छा होगा.
आणि पीछे भी अच्छा हुआ है, है ना, मागं बी चांगलं झालंय.
हा गीता का सार आहे. जे झालंय ते कल्याणासाठी झाले.
हो, कल्याण झालं तुमचं नाव.
हा, त्यामुळे आता काय टेन्शन घ्यायचं नाही. कसं आहे माहिती आहे का, हा या साध्या कपड्यावर राहत माणूस पुढं जातो, कारण आपल्या नशिबात जे आहे ते आपल्याला मिळतं, हे कोणीही हिसकावून घेत नाही आणि हिसकावून घ्यायची वेळ येत नाही. स्वतःचा स्वतःवर भरोसा पाहिजे. तुझा आहे का नाही तुझ्यावर भरोसा?
नाही नाही.
तुझाही स्वतःवर भरोसा नाही म्हणून तुला दागिन्याची हाव सुटली. मला मात्र स्वतःचा भरोसा आहे, एक दिन आ जाएगा.
आपके घर के सामने बंगला हो जाएगा.
हा, एक दिन आ जाएगा, मेरे घर के सामने बंगला हो जाएगा.
एवढंच येत आहे तुम्हाला. एवढंच. होय होय होय.
हा आशावाद आहे,
आशाच आहे फक्त.
आशावाद आहे. माणूस आशेवर जगणारा प्राणी आहे.
हो, त्याची आशा कवा पूर्ण होते देव जाण.
तू फक्त तू फक्त नेहमी खुश राहा.
कशात खुश राहा, असं केल्यावर खुश राहते मी.
आपल्याला किती बी संकट येऊ दे, आपण नेहमीच खुश राहील.
होय होय.
आपली दोन लेकरं सोन्यासारखी आहे, सोन्याहून पिवळे.
आली पळत. या या बापा.
बापू ये, बापू ये म्हणला लागला की बापू ही मोना आहे, ही बापू आहे आपली. कशी आहेत बघा बापू.
काय?
हा, शाळा शिकायची का नाही?
होय.
हो.
होय होय होय.
बापू शाळा शिकाय म्हणते. बापूला आता एक दोन काढा येतंय 5 पर्यंत आहे ना.
ए, अहो, तीन येत नाही अजून, चार पण येत.
आणि हिला मोठी लिपी आणि बारकी लिपी लिहायला शिकली आता.
आली सांगू, दाखवू का?
नाही दाखवाय येते.
तिसरी पिका.
आणि तुला एक दोन किती पर्यंत येतंय?
100.
100 पर्यंत येतंय का? हा, म्हणून दाखव बरं एक झलक.
एक, दोन, तीन, चार, पाच, सहा.
बरं असं बरं हे म्हणले मग बाजार येत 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 वर्ग हुशार असं येत येत राहू दे.
म्हणू द्या की, म्हणू द्या. हा, म्हणू द्या. नाही नाही, 50 पासून मोर राहिले बापू आपलं. 51 म्हण.
अजून अभ्यास कर बाप, बघा अभ्यास करायचा, दररोज शाळेत जायचा. हो, शाळेत जायचं, मोठं व्हायचं. तू भविष्यात काय होणार?
पोलीस.
अगो बयो, त्या तोंडाने म्हणलं बघायला कोणी विचारलं डॉक्टर
पोलीस? अरे बापरे, आयला हुशार आहे. म्हणून मग तू आतापासून व्यायामाचा सराव करायचा, पळायचं भरपूर.
ए बुटक्या, तू पुढे जायचं, मी उंच लय व्हावं लागतं.
हो, नाही होतंय होतंय, दररोज खारी खोबरं चाललं, ओके होते आहे बापू.
होय, याला आणि मिळायची मुस्लिम आणि खाली खोबरं चालायचं ह्याला.
ए बापू, तुला काय म्हणाल ती मी देणार बघ बापू, अभ्यास करायचा. हो.
काय अभ्यास करू आम्ही सांगता?
मोना तुला काय व्हायचं आहे? मोनाला अ अ तिला बोला येत नाही, त्याचा उपाय सांगा जरा व्हायचं.
हा, मस्त येत आहे मला.
Doctor, doctor.
Doctor म्हणले
डॉक्टर
Police doctor.
Police doctor दोन्ही व्हायचे. आधी पोलीस यायचे, परत डॉक्टर मध्ये जायचे.
लेकरा
बापूने अरे 51 पासून राहिले मोर आपलं.
51, 52, 53, 54, 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 11, 12, 13, 14, 15, 16, 17, 18, 19, 30,
बरं म्हण बघ, एक बसलो पुढं
19.
19, 20, 31, 32, 21, 22, 23, 24, 25, 26, 27, 28, 29, 30.
हा, 21.
येते येते बस ती भेटते जरा कॅमेरा पुढं जरा भेटते.
31. नाही नाही, हा 31 म्हण.
31, 32, 33, 34, 35,
तुला कोण शिकवतं?
30. आ तुम्ही.
कोण शिकवतं? हा, काय काय शिकवत नाही ना, शिकवत जा पोरांचा अभ्यास घ्यायचा.
तुम्ही हुशार का मी हुशार?
आई तर पहिली गुरु असती लेकरांची.
हा हा, गुरु कशी असते?
मग
हे असं कर बाळा, तसं टिपटिपीत बस, टापटिपीत बस, खा, हीच करू का ती करू का, ही आईला काम. आ ह्यांनी आंघोळ्या करायच्या, ह्यांनी नटपट करायचं, डबा करायचा, दिवसच गेला.
कसं आहे माहिती का, आपल्या लेकरांकडे दररोज एक तास तर वेळ द्यावा लागतोय. आणि मी आता काय केलंय, दररोज पोरासनी एक तास वेळ देतोय.
दे मग.
बापूलाही बसवतोय, मोनाला तर काय स्मॉल लेटर्स लिहित होती, पण ती रेषेच्या मध्येच लिहायची. मी तिला एक अक्षर ती चुकल ती 100 वेळा लिहायला होतं, त्यामध्ये बरोबर ती व्यवस्थित आलं बघा.
चार रेगी वय आणायची तुला
मिक्सर चालू घे, त्यात दोन दोन्ही घे आणि चकली घे असते.
दोन रेगी, चार रेगी, चौकट्या.
मिक्स होया.
मुलांचा अभ्यास घेतला ना एकदम भारी वाटतंय बघा. कारण का लहान लेकरं हेच उद्याचं भविष्य आहे आपलं. नाहीतर आपल्याला जी वेळ आली आहे ती लेकरावरती येऊ नये यासाठी सतर्क राहिलं पाहिजे, ध्यानात असू दे.